मंगलायतन हरी. पंढरपूर पुण्यभूमी पवित्र अशा या महान पुण्य उदंड पाहिले उदंड ऐकले उदंड वर्धित क्षेत्र महिमे ऐसे चंद्रभागा ऐसे भीमातीर ऐसा विटेवर देव कोठे. अशा या पुण्यभूमीमध्ये आणि आमचे मुरलीधर बाबा धूत यांनी अनेक वर्षापर्यंत श्रवण करून जे काही रंगनाथ गुरुजी, धोंडा महाराज, कंधारकर महाराज यांच्या मुखातून श्रवण करून पुस्तकाच्या रूपाने, ग्रंथाच्या रूपाने वर्षाव केला. त्यातल्या त्यात ज्ञानेश्वरी गाथा वगैरे आदी करून मोठं कार्य जर त्यांनी कोणतं केलं असेल तर अमृत अनुभवाचं प्रकाशन केलं. दोन ग्रंथ लिहिले, चांगले 65 वरचे आणि अमृतानुभव. तेव्हा पाठ चालायचे गाथा ज्ञानेश्वरी याचा वर्षाव होत असे, पण अमृतानुभवाची उणीव आमच्या मुरलीधर बाबांनी भरून काढली. बरोबर. विचारसागराचा पाठ कुठे, वृत्ती प्रभाकराचा पाठ कुठे, गाथा कुठे, ज्ञानेश्वरी, पण अमृतानुभव क्वचित असायचा. बऱ्याच वर्षाच्या पूर्वी सुप्रभा म्हणून होते बघा, त्यांनी मात्र अमृतानुभव सांगितला. बाबासाहेबांचा त्यांनी ऐकलेला होता तेव्हा अमृतानुभव विद्यार्थ्यांना सांगायचा. त्यानंतर ती उणीव जी भासली ती उणीव कायम राहिली. आणि एवढा मोठा जो अमृताचा वर्षाव करणारा ग्रंथ, त्याचं नावच मोठा आहे बघा, अनुभव अमृत किंवा अमृतानुभव असं म्हणजे हे सुद्धा आपल्याला अनुष्ठानाने माणसाला स्वर्गात जाता येईल. स्वर्गीचे आम्हाला इच्छा जाते देवा कुठे जाऊ, तिथे अमृत आहे, पण ते अमृत जीवाला अमर करू शकत नाही, आयुष्य वाढवतं. स्वर्गाला जरी गेला तरी मरण चुकत नाही, देहाचे पुरंदर 14 झाले. पण हे अमृत असं आहे, जीवदशा नष्ट करू शकत. जीवपणाचे नित्रासे यावया आपल्या जसे तो शिवही मुहूर्त पुसे
यावया दया जोशी आते, दया जोशी आते.
द्वादशी आते. शिव सुद्धा काय करतो, मुहूर्त विचारतो. त्याला गीतेच्या बाबतीमध्ये अधिदैव असं म्हणतात. किम तद् ब्रह्म किम अध्यात्म किम कर्म पुरुषोत्तम.
अधिभूतं किं प्रोक्तम, अधिभूत कशाला म्हणतात? अधिदैव. आणि प्रयाण काले कथच ज्ञेयोसी यथा. असं हे अमृताचा वर्षाव करणारे पण आज दुर्दैव आपलं, ते आपल्यामधून आणि काय गेले, निघून गेले. जाण्यासारखं वय नव्हतं, पण आले देवाजीचे मना, पण पूर्ण बोधाकडे ते येऊन गेले, त्यांना काही मिळवायचं राहिलं ना. अशा या अवस्थेमध्ये तरी अमृतानुभवाची धारा आमच्या महाराजांनी कायमची काय ठेवली, चालू ठेवली. का आपल्याला असं वाटत असते म्हटलं लोक फार कमी येत असते, हिऱ्याचं गिराईक पुरत असते, किराणा बांधता पुढे बांधता बांधता नाकी नऊ येत असते आणि हिऱ्याचं गिराईक. तसं हे माणसं जरी थोडे असले, एक माणूस म्हणजे 100 माणसं आहे. आता हे याचा कमी जास्त आहे. जेवढे विषय पामर आहेत तेवढे विषय नाहीत, जेवढे विषयी आहेत तेवढे साधक नाहीत, आणि जेवढे साधक आहेत तेवढे मुक्त आहेत. जीवनमुक्त प्राप्त करून देणारे ज्ञानदेवाकर चिदानंद निरंजनी आम्ही बांधले पिते निरंतर असं हे महत् प्राप्त करून देणारा ज्ञानेश्वर महाराजांचा अमृतानुभव आहे.
चिदानंद.
तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांनी काही जे ग्रंथ केले त्याच्यामध्ये जगदविख्यात भगवद्गीता, भगवद्गीते संस्कृतामधून तिला मराठीत आणली. हे मराठीची नगरी हे ज्ञानोबराचं कार्य आहे. पण म्हणायला लागले म्हणजे हे लोकांना जमणार नाही. मग आणखी सगळ्या वेदाचा सार श्रीमद भगवद्गीतेत, श्रीमद भगवद्गीतेचा सार महाभारतामध्ये, आणि महाभारताचा सार सगळं आणखी अमृताला. पण ते सुद्धा श्रीमद भगवद्गीता आहे त्याच्यावरती मोठी आहे, पण संस्कृताच्या बंधनात आहे. कोणाच्या बंधनात आहे? पेटीत आहे, कशाला उघड नाही. ते संस्कृताचे मोडवणे मराठी शब्द रचिले धर्मनिधाने स्त्री हे मराठीचे ब्रह्मविद्येचा म्हणजे कार्य कोणी केलं?
नगरी
सगळा वेद बरं का आमच्या तुकोबारांनी गाथेमध्ये आणला मराठी भाषेत. आणि सगळा वेद ज्ञानेश्वर महाराजांनी 900 ओव्यामध्ये हा अमृतानुभव आला. 9 प्रकरण 10 प्रकरण आहे, 800 आहे का?
800च आहे बा. 800.
मान्य करू. एवढा वेदांत बघा, त्याचे पुन्हा हे म्हणजे लोकांना जड जाईल, इथं कुठं लोकांना वेळ आहे. म्हणून हे सगळं तत्वज्ञान चांगदेवाचं निमित्त करून चांगदेव स्वस्ती श्री लपोनी जगतावा दावी मग सगळा तत्व विचार म्हटलेला आहे.
लोटेश्वर सुदायु.
चांगदेवाला काय गरज होती तर समाधी लागत असे, रिद्धी सिद्धी योगाच्या द्वारा प्राप्त झाले. ज्ञानेश्वर महाराजांना भेटण्याकरता येतो तर आपल्या ऐश्वर्यासह येत असतो. त्याचा ऐश्वर कोणतं? एका बिल्डिंग होता जे कोणालाच प्राप्त झालं नाही असं ऐश्वर योग सिद्धी प्राप्त झाल्यामुळे, बरं का. ज्याचं नाव ऐकलं तर माणसं थरथर कापतात, अशा वाघावर बसून येतो. वाघ म्हणजे मृत्यूच. आणि चाबूक कशाचा आहे? काय काय आपल्या इथे काही लोक विचित्र अंगावर बसतात ना, आणि वाळवंटामध्ये कीर्तन चाललं असलं ज्ञाने चांगलं चंद्रभागेच्या तीरावरती काही लोकांचा अंगावर खोडकर पाडत असतात, म्हणजे काय असते बीडकुळी, आणि ती उड्या मारत येते बाबा कीर्तनात. आणि लोक काय म्हणतात, साप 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 चंद्राची दिसते. त्याचं नाव जर घेतलं तरी माणसाला शहारे उत्पन्न होते. असं सापाचा चाबूक करून ज्ञानेश्वर महाराजांच्याकरता भेटी एवढ्या ऐश्वर्याचं येते त्या अर्थी त्याला ज्ञानेश्वर महाराज कोण आहे हे कळालेले. जर कळाले तेव्हा कळाले तर त्याकरता मिळविले सिद्धही थोडं करावं लागत असतं, काही नाही कळण्याकरता. म्हणून आणखी काय चालविली जडभिंती आणि अर्धी चांगल्याची आणि मग चांगले आले लोटांगणी चांगले आहे. तेव्हा हे आता एवढे मोठे असून सुद्धा योगीराज चांगदेव महाराज पूर्णत्व कुठं आहे? म्हणून किती विद्या घेतल्या तर अध्यात्मज्ञान नित्यत्व तत्वज्ञानार्थ दर्शन एतच ज्ञानम यतो ज्ञान, तेच ज्ञान आहे. राजविद्या राजगुह्यम पवित्र मिदम प्रत्यक्षावगमम धर्म्यम सुसुखम कर्म. सगळ्या विद्येचा राजा कोण असेल ते ब्रह्मविद्या आहे. आणि हे ब्रह्मविद्या अमृतानुभव म्हणजे ब्रह्मविज्ञान, ब्रह्मविद्या म्हणजे अमृतानुभव. म्हणून अमृत ब्रह्मविद्या आहे, पण ती संस्कृताच्या भाषेत अडकलेली आहे.
अशी विद्या आहे की तिचे इतराचा प्रवेश होऊ शकत नाही. न विद्या शूद्राय ददीम तथ्य, त्याचा काय उपयोग आहे? मग सर्वसामान्याला आणखी लोकांच्या ह्याच्यापर्यंत पोहोचावे हे मोठ्या अवतारातलं कार्य असेल. लीला याच्यामध्ये काही भिंत चालवली, रेडा बनवला, सोन्याचा पिंपळ आहे, आपल्याला काय उपयोग? मग कशाचा उपयोग अमृतानुभवाचा? आता भगवंताने गोवर्धन उचलला, नाही नाही तर लीला केला, ते होऊन गेले, काय उपयोग? पण श्रीमद भगवद्गीता अर्जुनाचा निमित्त करून जगाला कशाचा वर्षाव केला? श्रीमद भगवत एतत् भागवतम पुराणकथितम श्रीकृष्ण लीलामृतम असा हा अमृतानुभव ग्रंथ आहे. एक जरी होय आमचे जे असायचे बा आम्हाला अमृतानुभव घेऊन जाते, म्हणजे आमच्याकडे कोण वाचणार आहे अमृतानुभव? कोणी त्याचा वाचक नाही. आम्हाला न्या की आहे ते चोपडं राहिले लोक, कोणी वाचणार नाही ना, नेऊन काय उपयोग आहे? मला न्या की, मला फुकट घेऊन जा, काय घेऊन जा, मग फायदा काय? म्हणलं हे बा तुम्ही जरी वाचला नाही पण नमस्कार जरी केला तरी तुमच्यासारखे भाग्यवान नाही. नाही वाचला पण काय केला? नमस्कार. नाही तुम्ही नमस्कार केला पण हे चंदनाचं झाड आहे, सुगंध दिल्याशिवाय राहणार नाही. स्मरण जरी झालं तरी पुण्य उत्पन्न आहे. ही शक्ती कोणत्या ग्रंथ? अमृतानुभव. वाचले तर राम राहिलं, अर्थ करून दिला राम आहे, पण मनामध्ये सुद्धा आपल्याला अमृतानुभव कळायला पाहिजे. मान पुण्याईचं काय देवता काय, असा हा अमृतानुभव आमचे मामासाहेब सांगायचे. ज्ञानोबाचं कार्यच काही वेगळं आहे, हा अवतारच काय आहे. दोंडा महाराज सांगायचे अनेक अवतार झाले, पण ज्ञानोबाचा अवतार म्हणजे राम आहे. असा अवतार पुढे होऊ नये नाही असे ज्ञानेश्वर महाराज त्यांनी हा ग्रंथ तुम्हाला आम्हाला आणखी देऊन अजूनही सुद्धा समाधी संजीवन बसलेले आहे. मग जो जो कोणी वाचेल, घरी नेऊन अभ्यास करेल, नाही अभ्यास केला तरी घरी नेऊन ठेवला, नमस्कार करेल, हात जरी अमृतानुभवाला लागला, लोखंड परिसराला लागला तर काय होते? सोनं.
नुसता हात जरी लावला अमृताला तरी ते चंदनाचं झाड आहे. चंदनाची उपमा कमी पडते, कल्पतरूची उपमा सुद्धा काय पडते. ही शक्ती या ग्रंथात आहे. आणि असा ग्रंथ घरी असून आणि आमच्या धूत महाराजांच्या मुखातून, आमच्या बाबाच्या मुखातून ऐकायला मिळते, ते महान पुण्य आहे देवता काय. असे वक्ते अनेक झाले पाहिजे, श्रोत्यापर्यंत मिळाले पाहिजे. पुन्हा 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 सांगणारे आणखी अल्पायुष्य देऊ नका. आमच्या मुरलीधर बाबांना अल्पायुष्य मिळालं तरी चालेल, पण आता जे श्रोते आहे आणि सांगणारे वक्ते आहे यांना अमृतानुभव सांगण्याकरता आकल्प आयुष्य जे आहे त्या आणि त्या आनंदाच्या बाजू मांडून ठेवा. कारण जय जय शब्दे ज्ञानी प्रसिद्धे अनवार्थ आनंदे. आनंदाचा वर्षा म्हणजे ज्ञान हाच आनंदाचा काय. आपण पक्वान्न खाऊन नाही का मिष्टान्न खाऊन आनंद होतो, पण हा क्षणिक आनंद आहे, असं मावळणारा आनंद आहे. आणि त्याच्यामध्ये जास्त जर झालं तर तो दुःखाला कारणीभूत असतो. आणि पक्वान्नाचं जेवण आहे, भूक जाईपर्यंत मिष्टान्न हे अमृत असते आणि भूक गेल्यानंतर जर मिष्टान्न घेतलं तर तेच विष होत असते.
वा.
हा दोष कोणत्या आहे? या पक्वान्नात आहे. आणि हे पक्वान्नाचं आहे कोणाच्या निमित्ताने? पक्वान्न चांगदेवाच्या निमित्ताने. मग मुक्ताबाई आणखी ज्ञानोबराला म्हणतात, चांगदेवाच्या रूपाने तुम्ही आम्हाला हे पक्वान्न दिलेलं आहे, असंच पक्वान्न आम्हाला ज्ञानदेव सुने आता अमृतानुभवाने पुन्हा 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 हे चांगदेवा तू येत जा, तुझ्याकरता आमची आई पक्वान्न तयार करते आणि आम्हाला प्राप्त होते. असं हे अमृतानुभव चांगदेव उपासष्टी ऐकायला मिळते. हे आपलं मोठं भाग्य आहे. आपण कुठे जरी फिरलो तरी सांगणारा वक्ताही मिळत नाही आणि ऐकणारा काय मिळत नाही. कारण हिरा घेण्याकरता पैसा हवा, म्हटलं दुकान बंद करायचं असते. जेव्हा हिराचं दुकान सुद्धा काय श्रोते जरी कमी पण दुकान मात्र नेहमी चालू. असाच अमृतानुभवाचा प्रवाह सारखा आणखी चालत राहून आपली तृषा काय करायचं, पूर्ण घेऊन त्याला आम्ही तृप्तीदीप असं म्हणतात. ते चांगले चांगल्या पासष्टीमध्ये हा विषय आलेला आहे, तृप्तीदीप. तसंही आपले अमृतानुभवामध्ये तृप्तीदीप आहे. 4 महिने श्रवण करून भरपूर आनंद लुटावा आणि आनंद देणाऱ्या आणि लुटणाऱ्यांना भरपूर पांडुरंगाने ज्ञानोबराने सर्व सुविधा द्यावा असे ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी, तुकोबाराय नामदेव महाराजांच्या चरणी प्रार्थना. शुभम भवतु कल्याण.